समानार्थी शब्दावरचा प्रश्न काय म्हटलंय? गरुड या शब्दाला कोणता समानार्थी शब्द नाही? ऑप्शन आहे खगेंद्र, द्विजराज, वैनतेय, विहंगम. बघा, MPSCचा प्रश्न आहे, कंबाईन मेन्सला आलेला. गरुड समानार्थी शब्द माहित पाहिजे. खगेंद्र म्हणजे गरुड, द्विजराज म्हणजे गरुड, वैनतेय म्हणजे गरुड. प्रश्न तुमच्यासाठी माझा आहे, विहंगम म्हणजे काय? आणि उत्तर भेटेल पुढे तुम्हाला. बघूया गरुड हा शब्द आला कुठून? गरुड या शब्दाची उपपत्ती काय आहे, उत्पत्ती कशी झालेली आहे? गरुड हा एकतर संस्कृत भाषेतून आलेला शब्द आहे. गरुड संस्कृत रूप आहे. गरुड म्हणजे विशालकाय, शक्तिशाली पक्षी, विष्णूचं वाहन सुद्धा गरुड आहे. वेगवान उड्डाण करणारा म्हणून आपण गरुडाला ओळखतो. पुढे समानार्थी शब्द काय? भेरी, वज्रपक्षी, खगपती, खगेंद्र पक्ष्यांचा राजा. खग म्हणजे पक्षी, खगेंद्र. ओके, पुढे विहंगम, पक्षीराज. गरुडासाठीचे हे समानार्थी शब्द आपल्याला माहीत असले पाहिजे. गरुड. पुढे गरुडाबद्दल, गरुड या शब्दाशी निगडीत काही वाक्प्रचार. गरुड दृष्टी ठेवणे म्हणजे काय? अत्यंत तीक्ष्ण असं निरीक्षण ठेवणे. गरुड भरारी घेणं म्हणजे काय? झपाट्याने प्रगती करणे, उंचीवर जाणे. त्यानंतर गरुडाची नजर म्हणजे अत्यंत चपळ, अचूक निरीक्षण करणारी नजर. आणि गरुड जाण म्हणजे उदात्त, उंच विचार, मोठी वृत्ती, त्यास आपण गरुड जाण असं म्हणतो आहे. बघा, गरुडाबद्दलच्या या वाक्प्रचाराची आपल्याला माहिती असावी. आणि गरुडाबद्दल म्हणी, गरुड, गरुडाला आकाशनी कमी पडते, आकाश कमी पडते म्हण, थोडंसं वाक्प्रचार. त्यानंतर गरुडाचे पंख कापू नयेत. एखादी व्यक्ती धडाडीची आहेत ना, त्याच्यामध्ये आडकाठी आणू नये. गरुड झाडला की पिसे मिळतात. बघा बरं, मोठ्या व्यक्तीच्या कृपेने लहान लोकांचं भलं होतं. आजूबाजूला लहान लोक असतील तर त्यांचं भलं होतं. गरुडाबद्दल हे सगळं आपल्याला माहीत असलं पाहिजे.